महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत बुलढाण्यातील जिजामाता स्टेडियम येथे पाच दिवसीय प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनीमध्ये बचत गटाच्या महिलांनी दीडशेपेक्षा अधिक स्टॉल लावले आहेत. यामध्ये खाद्यपदार्थांच्या स्टॉलला नागरिकांचा सकाळपासूनच मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. दर पाच दिवसीय प्रदर्शनामध्ये खाद्यपदार्थांच्या स्टॉलला दिवसाला तीस हजार रुपये मिळतात आणि एकूण पाच दिवस प्रदर्शन लावून देखील एक लाख रुपये निव्वळ नफा उरतो, अशी प्रतिक्रिया प्रदर्शनीमधील महिलांनी दिली आहे.
माझं नाव सुनीता सदाशिव शिंगणे, विवेकानंद नगर, तालुका मेहकर, जिल्हा buldana. माझ्या समूहाचं नाव श्री गजानन समूह असून माझा समूह भरारी ग्रामसंघाला जोडलेला आहे. आमचा भरारी ग्रामसंघ हा देवगाव माळी सर्कलमध्ये पेनगंगा ह्या प्रभा संघाला जोडलेला आहे. प्रभा संघ हा मेहकर तालुक्या पंचायत समितीचा आहे. त्यातूनच आमचा श्री गजानन मांडा सेंटर हा म्हणजे दोन हजार एकोणीसपासून आम्ही गटामध्ये आलो. त्याच्यामार्फत भरपूर काही माहिती मिळाली. बाहेर निघलो आम्ही, पहिले घरी म्हणजे चूल आणि मुळंच होतं. बाहेर आल्यामुळं आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि आमच्या मांडा सेंटरमार्फत मला म्हणजे घरातून बी चांगली प्रोत्साहन भेट, बाहेर जायची संधी भेटली. त्याच्यामुळे मी आले, नाही तर घरातून नसलं तर मग बाहेर यायचा चान्स नसते.
आज या ठिकाणी कशाचा स्टॉल, कुठल्या पदार्थाचा स्टॉल आहे?
आता आमचं हे मांडा, चिकन, मटन, अंडे, अंडा करी, मच्छी करी, mutton fry, chicken fry आणि इन्कम पण चांगले आहे. आणि पाच दिवसाचा स्टॉल असतो. पाच दिवसाचा स्टॉलमधून आमचा एका दिवसाचा वीस ते पंचवीस हजारापर्यंत, समजा तीस हजारापर्यंत चांगला इन्कम येत आहे. इन्कम जाऊनही आमचा पाच दिवसाचं एक लाख समजा दहा हजारापर्यंत आम्हाला इन्कम येतं.
स
नमस्कार, माझं नाव सुलभा अवधूतराव शिंदे. अं, उम- राहते मी उमरडा बाजारला. माझ्या गटाचे नाव राणी लक्ष्मीबाई स्वयंसहायता समूह उमरडा बाजार आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अं, मध्ये प्रभाग संघाची मी अध्यक्ष आहे आणि गटाची सुद्धा अध्यक्ष आहे. आणि माझ्या गटाला सर दोन हजार पाचमधून माझा मी गट तयार केला होता. पण ज्यावेळेस गट तयार केला त्यावेळेस असं भीती वाटत होती की आपण गट केला, बँकेत जावं लागते, इथे जावं लागते, तिथे जावं लागते. पण आता अशी हिंमत झाली की मी दिल्ली, मुंबई, कलकत्ता, पुणा, अं, आग्रा, दिल्ली म्हणजे सगळीकडे जाऊन फिरून आली. म आणि उमेदच्या मार्फत मला अशी संधी मिळाली की मी जिथे जा जायला तयार आहे तिथे आमच्या अं, फुजे सर, निशा मॅडम बोरकर आणि कृष्णा मॅडम तिथे मला पाठवा.
आज या ठिकाणी तुम्ही कशाचा अ, कुठल्या पदार्थाचा स्टॉल लावलेला आहे?
माझ्या इथे अंडा कढी आहे, चिकन आहे, मटन आहे, व्हेज बिर्याणी आहे आणि नॉनव्हेज आहे, रोड रोडगे आहे, वरण भात, भाजी पोळी, पापड, पुरणपोळी, हुरडा थालीपीठ आणि खवा पुरणपोळी, आवळा पुरणपोळी, सगळ्याच मला म्हणजे माझ्या स्टॉलवर सगळं पदार्थ मिळेल.
लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
लोकांचं खूप छान आहे सर. सकाळपासून म्हणजे एवढे लोक येऊन गेले इथे की आमचे चिकन मटन आम्हाला करणं होत नाही.
चौघीजण मिळून आम्ही हे काम करतो. आम्ही पेपर आणतो, कच्चा माल आणतो कंपनीकडून आणि पक्का माल बनवतो. जसं द्रोण बनवतो, पत्रवाळी बनवतो, नाश्त्याची प्लेट आणि ग्लास वगैरे, अ, चमचे, पत्रवाळी हे असे सगळे प्रोडक्ट बनवतो आम्ही.
सध्या महिन्याकाठी तुमचं उत्पन्न किती सुरू आहे?
महिन्याकाठी आम्हाला जसं दहा दहा हजार पेमेंट पडतं जसं.